अमरावतीमध्ये पालकमंत्र्यांच्या जनता दरबारात विविध नागरिकांनी, संघटनांनी आपल्या मागण्या घेऊन मोठी गर्दी केली होती. यात प्रामुख्याने Association of Nursing Teachers of महाराष्ट्रने सातव्या वेतन आयोगाशी संबंधित महत्त्वपूर्ण निवेदन दिले आहे.
अमरावती येथील पालकमंत्र्यांच्या जनता दरबारात विविध सामाजिक संघटना आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने आपल्या निवेदनांसह हजेरी लावली. यामध्ये Association of Nursing Teachers of Maharashtra या संघटनेने पालकमंत्र्यांना भेटून एक महत्त्वाचे निवेदन सादर केले. त्यांच्या मागणीनुसार सातव्या वेतन आयोगाच्या बक्षी समिती खंड 2 आणि खुल्लर समितीमध्ये देखील पाटील निर्देशिका पदावर झालेल्या अन्यायावर प्रकाश टाकण्यात आला. या निवेदनाद्वारे पाटील निर्देशिका पदाच्या वेतनातील त्रुटी दूर करून त्यांना सुधारित S15 ऐवजी S17 वेतन श्रेणी लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे.
प्राचार्य प्रीती पवार, प्राचार्य, परिचर्या प्रशिक्षण महाविद्यालय. आम्ही वेतन त्रुटीच्या संदर्भात संपावर आहोत. त्याचप्रमाणे नर्सिंगमध्ये खूप सारे अभ्यासक्रम चालू झालेले आहे. इथे अमरावतीतच GNM, ANM, LHV हे जिल्हास्तरीय रुग्णालयामध्ये 215 विद्यार्थी आहे, पण अजूनपर्यंत पदनिर्मिती झाली नाही. अशीच परिस्थिती सर्व महाराष्ट्रामध्ये आहे. त्यासोबतच विद्यार्थ्यांना विद्यावेतन जे आहे, GNMच्या विद्यार्थ्यांना आताच पाहिलं आहे, बेसिक BScच्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये विद्यावेतन केलेलं आहे, पण GNM, ANM चे जे विद्यार्थी आहेत ते आहे त्यांना 300 आणि 300 ते 500 रुपयापर्यंतच विद्यावेतन आहे. म्हणजे अतिशय कमी विद्यावेतन त्यांना देण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी हा संप आम्ही पुकारलेला आहे. त्यासोबतच आमचे जे लोअर केडर होतं त्यांना जे वेतन वाढ दिलेली आहे ती आमच्यापेक्षा जास्त दिलेली आहे. आमच्याकडे आता सध्या PC पेडियाट्रिकचा कोर्स चालू करणार आहे. आता PC paediatric म्हणजे डिप्लोमा कोर्सेस, डिप्लोमा कोर्सेसवाल्यांना वेतन जास्त आणि जे डिग्री कोर्सेस आहे त्यांना वेतन कमी. हा सरकारचा जो आहे तो आमच्या आत्मसन्मानाला धक्का पोहोचत आहे. त्याच्यासाठी आम्ही हा संप इथे करत आहोत.
संघटनेने निवेदनात म्हटले आहे की या संदर्भात वित्त विभागामार्फत निर्गमित करण्यात येणाऱ्या शासन निर्णयाद्वारे ही वेतन श्रेणी लागू करण्यासाठी पालकमंत्र्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रकाश आंबेडकर आणि आरोग्यमंत्री यांना शिफारस करावी.
काय आपला प्रश्न होता? पालकमंत्र्यांना या अगोदर सुद्धा आपण निवेदन दिलं, काय आपल्या मागण्या होत्या? काय तुमचं नाव?
माझं नाव पद्मा मुघल आहे. मी पाठ्यनिर्देशिका पदावर कार्य करते आहे. आम्ही नर्सिंग संवर्गातील जे काही संवर्ग वगळल्या गेलेले आहे, खुल्लर समितीमध्ये आमच्यावर अन्याय झालेला आहे. ते अन्यायाकरिता आम्ही सरांना निवेदन दिलेलं होतं. खुल्लर समितीमध्ये पण आम्हाला आमच्या लोअर केडरला पुढचे वेतन श्रेणी मिळालेली आहे, परंतु आमचे पाठ्यनिर्देशिका, अधिपरिचारिका आणि परिसेविका हे तीन संवर्ग वगळले गेलेले आहे. ते आमच्यावर अन्याय झालेला आहे. ही वेतन त्रुटी निवारण लवकरात लवकर व्हावी ह्याकरिता आम्ही 15-16 जुलैपासून आझाद मैदान इथे संप धरणे आंदोलन व त्यानंतर बेमुदत संपांचा इशारा सुद्धा दिलेला आहे आणि हे चालूच आहे आमचे संप.
इथे राज्यव्यापी संप सुरू झालेला आहे. अख्ख्या मुंबईमध्ये हा राज्यव्यापी संप आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये 30,000हून अधिक परिचारिका संपावर आहे. आमच्या संपाच्या प्रमुख मागण्या आहे, सेवा प्रवेश नियम लागू व्हावे, आमचे सातव्या वेतनामधल्या ज्या त्रुटी आहेत त्या दूर झालेल्या पाहिजे, आम्हाला गणवेश भत्ता भेटलेला पाहिजे, जे कंत्राटीकरण, जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर नर्सेस घेणं सुरू आहे ते बंद झालेलं पाहिजे. आणि यासाठीच आम्ही आज माननीय बावनकुळे सरांना भेटायला आलो आहे आणि आम्ही आमच्यातर्फे निवेदन देण्यासाठी आलो आहे. तर सरांनी आमची दखल घ्यावी ही आमचा
नर्सिंग शिक्षकांच्या या मागणीकडे शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न या निवेदनाद्वारे करण्यात आला आहे.
नर्सिंग शिक्षकाच्या या मागणीवर शासन काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. पालकमंत्र्यांनी हे निवेदन स्वीकारले असून ते संबंधित मंत्र्यापर्यंत पोहोचविण्याचे आश्वासन दिले आहे.